नवरात्र झालं की नाही की सगळ्यांना दिवाळीचे वेध सुरू होतात. मग काय, बायकांची नुसती धावपळ, घर साफ करायचं, हे करायचं. खरं म्हणजे नवरात्रात बऱ्याच वेळेला झालेलं असतं बरं का, पण तरीसुद्धा दिवाळीची साफसफाई म्हणजे अगदी वेगळीच. सगळे मंडळी दिवाळीच्या साफसफाई करण्याकरता मदत करतात. मुख्य म्हणजे हवं असलेलं ठेवलं जातं आणि बरेच वर्ष न वापरलेल्या गोष्टी ज्या असतात त्या काढून ठेवल्या जातात, म्हणजेच त्या टाकून द्यायच्या मार्गावर असतात. याशिवाय रांगोळी आणायची, तोरण लावायचं, आकाशकंदील आणला का नाही, का पणत्या आणल्या की नाही, अशी अनेक प्रकारची तयारी दिवाळी आली की सुरुवात होते. माझी तर बाई अशी सुरुवात होते, तुमची पण झाली असेल की नाही. आता दिवाळी म्हटल्यानंतर दिवाळी 4-5 दिवसाची असते, त्यातला वसुबारस हा आपण पहिला दिवस दिवाळीचा मानतो. पण खरं म्हणजे गुरुजींनी मला असं सांगितलं की वसुबारस जे आहे हे व्रत वेगळं आहे बरं का, परंतु ते दिवाळीच्याच आधी येत असल्यामुळे दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. नवरात्र संपल्यानंतर मस्त हवेमध्ये गारवा, सगळीकडे आकाशकंदील लागलेले, थोडीशी बोचरी अशी थंडी, असं मस्त वातावरण असतं. आणि अशाच वेळेला आपण वसुबारस साजरं करतो. आता वसुबारस हे कार्तिक महिन्यातल्या अश्विन वद्य द्वादशीला येतं, त्याला गोवत्स द्वादशी असंही म्हटलं जातं. ह्या दिवशी गाईची तिच्या वासरासह म्हणजेच वत्सासह पूजा केली जाते आणि म्हणून ह्या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. आपली भारतीय संस्कृती आहे की नाही, ही निसर्गाशी खूप निगडित आहे. त्याचप्रमाणे सगळ्या प्राण्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारे सणवार आपल्या संस्कृतीमध्ये आहेत. ज्याप्रमाणे बैल पोळ्याला बैल किंवा नागपंचमीला नाग, त्याचप्रमाणे वसुबारसेला गायीबद्दल कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो. गायीच्या उत्पत्तीबद्दल काही 2-4 कथा किंवा काही 2-4 गोष्टी सांगितल्या जातात. अंगिरस ऋषींनी त्यांच्या तपश्चर्याच्या बळावर गायीची उत्पत्ती केली किंवा निर्माण केलं असंही म्हटलं जातं. आणखीन एक त्याची कथा प्रचलित आहे बरं का. ज्यावेळेला दानव आणि देव यांच्यामध्ये समुद्रमंथन झालं की नाही, त्यावेळेला 5 गोमातेंची निर्मिती किंवा उत्पत्ती झाली असंही सांगितलं जातं. ज्यावेळेला या मंथनामधनं नंदा नावाच्या धेनूची उत्पत्ती झाली, तिला उद्देशून हे वसुबारस व्रत केलं जातं. आता वसुबारस व्रत करतात म्हणजे काय करतात, तर वसुबारस व्रत हे नेहमी संध्याकाळी केलं जातं. पूर्वीच्या काळी काय होतं की सगळ्यांच्या घरोघरी गाई म्हशी असायच्या, दूध दुभतं असायचं, त्यामुळे जेवढ्या म्हणून गायी असतील त्या गायी आणि तिचे वासरं त्यांना आधी छान तेल लावलं जायचं आणि नंतर त्यांना चांगली आंघोळ घातली जायची. नंतर संध्याकाळी त्यांची पूजा केली जायची. पूजा करताना त्यांना हळदी कुंकू लावलं जायचं, गळ्यामध्ये हार घातला जायचा, त्यांना पुरणपोळीचा केळीच्या पानावर ठेवून नैवेद्य दाखवला जायचा बरं का. आणि गायीबरोबर तिच्या वत्स म्हणजे तिच्या वासराची सुद्धा पूजा केली जायची. अशा प्रकारे आपण वसुबारसेला गायीची पूजा करतो. त्या दिवशी बायका सकाळपासून उपास करतात आणि संध्याकाळी उपास सोडतात. त्या उपासाला भाकरी आणि गवारीची भाजी करतात आणि ते खाऊन उपास सोडला जातो.
गाईच्या उदरामध्ये 33 कोटी देव आहेत असंही आपण मानतो आणि मुख्य म्हणजे गाईला लक्ष्मीचं रूप असंही मानलं जातं. म्हणून तुम्हाला माहिती आहे की नाही, आपण दारामध्ये गोपद्म काढतो, म्हणजे आपल्या उंबरठ्यावर 4 गोपद्म इकडे आणि 4 गोपद्म इकडे. आणि मुख्य म्हणजे ते गोपद्म ही जी आपण काढतो की नाही, ती घरात येणारी काढली जातात. त्याचप्रमाणे तुळशी वृंदावनापाशी सुद्धा आपण गोपद्म काढतो. आता कृष्णाचं उदाहरण तुम्हाला माहितीच आहे, कृष्णाला गायींची किती आवड होती की नाही. त्या काळामध्ये काय होतं की सगळ्यांच्याच घरी गायी खूप होत्या आणि मुख्य त्यांचं दूध दुभतं हाच त्यांचा महत्त्वाचा किंवा मुख्य व्यवसाय असायचा. मग सगळी मुलं किंवा म्हातारी माणसं किंवा वयस्कर माणसं सगळ्या या गुराढोरांना घेऊन जंगलामध्ये त्यांना चरायला नेत असत आणि गुराखी त्यांचं रक्षण करत असे. हा वसुबारस जो सण आहे ना, तो शेतकरी मंडळींकडे पण जोरात साजरा केला जातो, अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. कारण गाईचं शेण, गोमूत्र ह्याचा शेतीकरता जीवामृत तयार करण्याकरता फार उपयोग होतो. त्याचप्रमाणे गाईचं तूप, गाईचं दही, गाईचं दूध ह्याचा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये फार उपयोग करतो, कारण ते अतिशय पौष्टिक आहे. तुम्हाला पंचामृताचा नैवेद्यही आठवत असेलच की नाही, त्याच्यामध्ये गाईचं दूध, तूप, दही, साखर आणि मध याचा वापर केला जातो. गाईच्या पंचगव्याचं रोजच्या आपल्या जीवनामध्ये उपयोग खूप होतो. हल्ली त्याचं साबण म्हणा, धूप म्हणा, असे अनेक प्रकार केले जातात आणि म्हणूनच गाईला आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्व प्राप्त झाले. आणि रस्त्यामध्ये सुद्धा एखादी गाय किंवा वासरू दिसलं तरी मंडळी थांबून चपला काढून गाईचं दर्शन घेतात, तिला स्पर्श करतात, नमस्कार करतात आणि आपल्या कामाला पुढे जातात. असं हे गाईचं अतिशय महत्त्व आहे. पण हे सगळं जरी खरं असेल ना, तरीसुद्धा काही काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत बरं का. त्या कुठल्या कुठल्या माहिती आहे? वसुबारसेला गाईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा वेळेला आपण पुरणपोळी गाईच्या समोर ठेवताना ती नेहमी केळीच्या पानात ठेवावी. समजा आपण प्लॅस्टिकचा कागद किंवा आपला नेहमीचा कागद त्याच्यावर जर पुरणपोळी ठेवली तर पुरणपोळीबरोबर गाय ते प्लॅस्टिक आणि कागद हे सुद्धा खाते आणि त्याचा तिला पुढे त्रास होण्याची शक्यता असते. आता आपण गावामध्ये तर आपल्याला गाय वासरू सगळं दिसतं, परंतु शहरामध्ये काही आपल्याला गाय वासरू पटकन मिळत नाही म्हणा किंवा त्याची पूजा करता येत नाही. अशा वेळेला पाटावर छान वस्त्र अंथरावं, त्याच्यावर अक्षत ठेवून त्याच्यावर गाईची वासरासह असलेली एखादी मूर्ती ठेवायची, तिला तिची पंचोपचारे पूजा करायची, तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. आणि मुख्य म्हणजे ज्या वेळेला आपल्याकडे मोठं कार्य केलं जातं, म्हणजे सत्यनारायणाची पूजा असो, वास्तुशांत असो, त्यावेळेला गोग्रास दिला जातो, हे तुम्हाला माहिती असेल. गोग्रास म्हणजे गाईकरता घास काढून ठेवणे. ज्यावेळेला आपण आपला स्वयंपाक करतो की नाही, त्यातला पहिला घास हा जसा देवाला नैवेद्य दाखवला जातो त्याचप्रमाणे आपल्या घराच्या वास्तूला आणि गोग्रास आधी काढून ठेवला जातो आणि नंतर बाकीचे सगळे मंडळी जेवायला बसतात. त्यामुळे गोग्रासला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. आता ही सगळी जरी माहिती सांगितली असेल तरी गाय किंवा तिचं वासरू आपल्याला वसुबारसेच्या दिवशी मिळणं, त्याची पूजा करणं ही आपल्या शहरात राहणाऱ्या लोकांच्या दृष्टीने थोडं अशक्य आहे बरं का. परंतु अशा वेळेला आपण आपल्या गावाच्या किंवा आपल्या शहराच्या आजूबाजूला कुठेतरी गोशाळा नक्कीच असतील किंवा त्या त्या भागामध्ये आपण गेल्यानंतर आवर्जून अशा गोशाळांना भेट दिली पाहिजे आणि तिथल्या गोमातांची आपण सेवा करू शकतो, त्यांची पूजा करू शकतो. फुल ना फुलाची पाकळी देऊन त्या गोशाळेला सुद्धा आपण मदत करू शकतो. आपण आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे, हो की नाही? अशी साधारण वसुबारसेची जी जी मला माहिती होती ती ती मी तुम्हाला सांगितली आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.